Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आज या ठिकाणी महाआवास अभियान 2020-21 आणि 21-22 पण आहे सर, 20-21च आहे सर. सर्वप्रथम सरांचे, सेक्रेटरी सर आणि पूर्ण आपल्या ग्रामविकास विभागाचे आभार मानू इच्छितो, कारण मला वाटतं दोन वेळा कार्यक्रम झाला आणि कोविडच्या काळामध्ये आम्हाला कुठलाच पुरस्कार घेण्याची संधी मिळाली नाही. त्यामुळे पुरस्कार घेण्याची संधी प्राप्त करून दिल्याबद्दल आभारी आहे. आणि सर, जवळजवळ आता 3-3.5 वर्ष ग्रामविकास विभागात होतो, तर अतिशय जलजीवन मिशन आणि आपला आवास अभियान हे दोन कामं जे मुख्यत्वे आपल्या जे शासनाच्या दोन फ्लॅगशिप योजना आहेत, त्याच्यामध्ये अतिशय चांगलं काम करण्याची संधी मिळाली. आणि राजेश कुमार सरांबरोबर जवळजवळ 1.5-2 वर्ष काम केलं आणि सरांचा आनंदी स्वभाव, त्याच्यामुळे अजूनच आम्हाला उत्साह यायचा. <clears throat> त्याच्यामध्ये सर बऱ्याच बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आणि वर्ध्यामध्ये विशेषतः मला दोन तीन गोष्टी सांगू इच्छितो की बाकीच्या काही काही जिल्ह्यामध्ये झालेल्या नाहीत. एस्पेशली जे अतिक्रमण नियमानुकूलन ज्याला म्हणतो आपण, ते विशेष जवळजवळ सर आमच्याकडे 4 ते 4,500 लाभार्थ्यांना आम्ही जागा देऊ शकलो. त्याच्यामध्ये आमच्या इथले एक दोन आमदार महोदय, श्री कुणावार साहेब यांचा बराच पाठपुरावा होता आणि आमच्या पूर्ण इथल्या रेव्हेन्यू टीम असेल आणि आमची जी ग्रामविकासची पण टीम होती, यांनी अतिशय चांगलं काम केलं. त्याच्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी सर जे काही थोडंफार अचिव्हमेंट घेता आली. आणि त्याचबरोबर सर, ही जी स्पर्धा आपण आयोजित केली होती, त्याचं गुणांकन पण अतिशय वाखाणण्याजोग आहे की ज्या पद्धतीने एकदम ऑब्जेक्टिव्हली प्रत्येक वेगवेगळे 10-15 पॉईंट्स होते, त्याच्यावर मार्किंग होतं आणि त्या मार्किंगच्या हिशोबानं त्याच्यामध्ये नंबरिंग आपल्याला ठेवलेलं होतं. तर सर, पुन्हा एकदा हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आपले धन्यवाद. आणि जे कुठले सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांची पूर्ण टीम, PDDRDA आणि आपले जे पूर्ण याचा जो सेल आहे आपल्या ज्या आणि इथला हाऊसिंगचा सेल आहे, सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि सर या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.